नमस्कार मित्रांनो, माझे नाव मेघश्री गोरक्षनाथ नांगरे.
व माझे नाव नाज अफजल शेख. आमचा नववी इयत्ता अ चा वर्ग अनेक वेळेस नवीन नवीन उपक्रम घेऊन येत असतो. त्याचप्रमाणे आम्ही आज एक नवीन उपक्रम घेऊन आलो आहोत. मागील परिपाठात आमच्याच वर्गाने जॅपनीज भाषेतून परिपाठ घेतला होता, तर आम्ही आज कोरियन भाषेतून परिपाठ घेतला आहे.
गरम गरम ओनुले the Korean सुइबल जिजावे बोलकायो.
चला तर आजच्या कोरियन परिपाठाला सुरुवात करूया.
अन्यंग स्वयं चिंगदुल इरोके चोऊन तल्यक काजियोन सरामीन भक्ती इमनिदा.
नमस्कार मित्रांनो, आजचा पंचांग घेऊन येत आहे भक्ती.
안녕하세요. 오늘 우리 पंचांग 오늘 이철 eighteen nine twenty twenty five. 오늘 오일 Thursday. 오늘 이몰 five forty-two A M. 오늘 오철 seven thirteen P M. 감사합니다.
तर तिने सांगितलेल्या पंचांगाचा अर्थ असा आहे की आज दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सूर्योदय पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी झाला व सूर्यास्त सात वाजून तेरा मिनिटांनी होईल.
कमसमिदा भक्ती.
धन्यवाद भक्ती.
ओनुले मेव ओनुन होनशिन इम अक्षदा इमनिदा.
आजचा सुविचार घेऊन येत आहे अक्षदा.
असं युयुम युयुम चोई गोई याग इद्दा कम सुबेदा.
तर तिने सांगितलेल्या सुविचाराचा अर्थ असा आहे की शिक्षणाला कधीच शेवट नसतो.
कमसमिदा अक्षदा.
धन्यवाद अक्षदा.
ओन उल ए स्पेशल नल उल जॉन हेडल ऋतुजा इमनिदा.
आजचा दिनविशेष घेऊन येत आहे ऋतुजा.
अवनी चतुर्वेदी, भावना कंठ, मोहना सिंह मांगे यासिंग दुली जोटून्या औत्सव. कमसमिदा.
तर तिने सांगितलेल्या दिनविशेषचा अर्थ असा आहे की अवनी चतुर्वेदी, भावना कंठ व मोहना सिंह या तीन रणरागिणींनी लढाऊ विमानांच्या पहिल्या महिला विमा पहिल्या महिला वैमानिक होण्याचा मान मिळवला.
कमसमिदा ऋतुजा.
धन्यवाद ऋतुजा.
इनबाल सांगशिंग मजेल र गाजोन सरामुन पूर्वी इमनिदा.
तर आजचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न घेऊन येत आहे पूर्वी.
जालियनवाला बाग हक्सरन ओदिनोय सोरुन शिल्पा.
तर तिने विचारलेल्या पहिल्या प्रश्नाचा अर्थ असा आहे की जालियनवाला बाग हत्याकांड कोठे झाला? अमृतसर.
निकोम जारनायो ओनु मराय सजरनायो.
तर तिने सांगित तिने विचारलेल्या दुसऱ्या प्रश्नाचा अर्थ असा आहे की काळा गुलाब कोणत्या देशात आढळला जातो? उत्तर तुर्की देश.
इंडुयु सुडू नेऊन मेऊ सिंगायु.
तिने विचारलेल्या तिसऱ्या प्रश्नाचा अर्थ असा आहे की भारताची राजधानी कोणती आहे? उत्तर नवी दिल्ली.
इम दुरु नायडुडू.
कमसमिदा पूर्वी.
धन्यवाद पूर्वी.
ओनुरे देवेनुन आर्या वा ऋतुजा गाजिने अमनिदा.
आजचा कोरियन संभाषण घेऊन येत आहे आर्या व ऋतुजा.
안녕.
안녕 잘 지내세요?
응.
뭐 하세요 호연?
기우양 하세요 김.
와 지내세요?
진짜 지메시야?
좋다. 날잡이 주말?
조하 보전아주.
응.
감사합니다.
감사합니다.
धन्यवाद ऋतुजा व आर्या.
धन्यवाद ऋतुजा आर्या. कम.